तुम्ही व्यवस्थेच्या विरोधात बोट दाखवलं तर तीच व्यवस्था तुमचा हात छाटून टाकते. लोकशाही वगैरे ह्या झाल्या बोलायच्या गोष्टी. ग्राउंडवर मात्र लोकशाहीची पिसं केव्हाच खुडून टाकली गेली आहेत. दिवसाढवळ्या खून, बलात्कार आणि अपहरण अगदी सहजपणे होत आहेत. तुम्ही आवाज उठवला तर गळे चिरले जात आहेत. आपण मात्र डोळ्यावर पट्टी बांधून जणू काय घडलंच नाही अशा थाटात एक नवीन वर्ष सेलिब्रेट करतोय, पार्ट्या करतोय आणि त्या लोकशाहीची थट्टा देखील उडवतोय. छत्तीसगडमध्ये मात्र याच नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी एका पत्रकाराचा आवाज चिरडला गेलाय, त्याचा गळा चिरडला गेलाय. त्याची चूक काय होती तर रस्ता घोटाळा उघडकीस आणला म्हणून. पत्रकाराला समज दिली असती, मारहाण केली असती, पण या रक्तपिपासू माजलेल्या ठेकेदारांनी या निर्भीड पत्रकाराला घरी बोलावून घेतलं आणि त्याचा गळा चिरडून टाकला आणि मृतदेह एका सेफ्टी टँकमध्ये त्याच्याच अंगणात सिमेंटाने बंद केला. रस्त्याचं देखील एवढं बांधकाम पक्क केलं नसेल इतकं बंद त्या सेफ्टी टँकमध्ये या पत्रकाराचा मृतदेह पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं पुरण्यात आला. छत्तीसगडमध्ये कुणालाही न विकल्या गेलेला Mukesh chandrakar यांचा जीव कसा इतक्या सहजपणे गेला? नेमकं त्यांचं चुकलं तरी काय? राजकीय वरदहस्त असलेल्या आणि लाभलेल्या ठेकेदारांनी हा रस्ता घोटाळा कसा केला? हा घोटाळा उघडकीस आणणाऱ्या मुकेश यांच्या नरडीचा घोट कसा घे घेतला? पत्रकार Mukesh chandrakar या प्रकरणाची सगळी स्टोरी आज मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. मंडळी, या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर तुम्हाला एक छोटीशी आठवण करून देतो की या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर बघूयात, एक जानेवारी दोन हजार पंचवीसची रात्र सगळं जग नवीन वर्षाच्या आनंदात दंग झालेलं असताना छत्तीसगडमधील विजापूरच्या एका घरी प्रचंड मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. कारण होतं पत्रकार Mukesh chandrakar बेपत्ता असल्याचं. तेहतीस वर्ष Mukesh chandrakar हे एन डी टी व्हीसाठी पत्रकार म्हणून काम करत होते. यासोबतच बस्तर जंक्शन नावाचं एक लोकल यूट्यूब चॅनल देखील ते चालवत होते. नक्षलग्रस्त भागात असणाऱ्या बस्तर भागातील अनेक प्रकारच्या सर्व प्रकारच्या बातम्या पोहोचवण्याचं धाडस ते या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करत होते. ज्यावेळी माओवाद्यांनी अपहरण केलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना सोडून आणण्याची हिंमत भल्या भल्याची झाली नव्हती, ती गोष्ट अगदी सहजपणे Mukesh chandrakar यांनी करून दाखवली होती. त्यामुळे Mukesh chandrakar हे बस्तर जिल्ह्यातील एक नावारूपाला आलेले पत्रकार म्हणून त्यांचं नाव मोठं झालं होतं. पण एक तारखेला तोच पत्रकार गायब झाल्याने सर्वांच्या काळजाचा ठोका चुकला होता. तीन जानेवारीला एका सिमेंटने बंद केलेल्या सेफ्टी टँकमध्ये त्याच Mukesh chandrakar यांचा मृतदेह आढळून आला. त्यांच्या डोक्यावर पंधरा जखमाच्या खुणा आढळल्या. यकृताचे चार ते पाच तुकडे करण्यात आले होते. पाच बरगड्या तुटलेल्या होत्या. एवढंच नाही तर त्यांची मान देखील तुटलेली होती आणि हृदय देखील फाटलेलं होतं.
मंडळी, मुकेश चंद्रकार यांचा बॉडीचा जे मृतदेहाचं पोस्टमार्टम करणाऱ्या डॉक्टरांनी सांगितलं की त्यांच्या बारा वर्षाच्या कारकिर्दीमध्ये त्यांनी असा एकही प्रसंग न पाहिला नव्हता की ज्यात इतक्या निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. पण एक तारखेला गायब झालेल्या मुकेश यांच्यासोबत नेमकं काय घडलं कुणालाच अंदाज लागत नव्हता. आपला भाऊ एक तारखेला संध्याकाळी घरून गेला, तो पुन्हा परत आलाच नाही हे लक्षात आल्यावर मुकेश यांच्या मोठ्या भावाने पोलिसांकडे तक्रार केली. तसं पाहिलं तर खूप सगळीकडे शोधाशोध केली, फोनाफोनी केली, तरीही शोध लागत नव्हता. शेवटी त्यांचा मोबाईल ट्रेस करण्यात आला आणि शेवटचं लोकेशन सापडलं ते ते ठेकेदार सु सुरेश चंद्रकार यांचा मजदूर कॅम्प. हाच तो ठेकेदार होता ज्याच्या विरोधात रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये घोटाळा केल्याची मुकेश यांनी बातमी लावली होती, जी एन डी टीवर दाखवण्यात देखील आली होती. त्यानंतर राज्य सरकारनं या प्रकरणात तपास करण्याची घोषणा देखील केली होती. आणि विशेष म्हणजे हा ठेकेदार मुकेश चंद्रकार यांचे नातेवाईक असल्याचं समोर येत आहे. दिनेश चंद्रकार, सुरेश चंद्रकार आणि रितेश चंद्रकार या कंत्राटदाराच्या मजुरासाठी बनवण्यात आलेल्या सेफ्टी टँकमध्ये त्यांचं शेवटचं कॅम्पसमध्ये त्यांचं शेवटचं लोकेशन मिळालं होतं. तिथे जाऊन पोलिसांनी झाडाझडती केली. त्यावेळी पोलिसांना कॉन्क्रीटचं एक नवीन ताजं बांधकाम दिसलं. त्या ठिकाणी पोलिसांनी तपास केला. अशी माहिती मिळाली की हा जुना सेफ्टी टँक आहे आणि त्यावरती बांधकाम केलेलं हे दोन दिवसापूर्वीचंच आहे. ते कॉन्क्रीटचं बांधकाम पोलिसांनी काढलं आणि त्या ठिकाणी त्या सेफ्टी टँकमध्ये एक धक्कादायक वास्तव समोर आलं. ते म्हणजे जे निर्भीड पत्रकार होते मुकेश चंद्रकार यांचा मृतदेह त्या ठिकाणी त्या पाण्यात आढळून आला. मृतदेहावर अनेक खुणा होत आहे. या सगळ्या घटनेमध्ये जर पाहायचं झालं मंडळी तर या हत्याकांडाचा जो या हत्याकांडामध्ये चार आरोपीचा समावेश होता. खरं तर ठेकेदार मुकेश चंद्रकार यांच्या घरातच मुकेश चंद्रकार यांचा मृतदेहाचा संपूर्ण कट रचण्यात आला होता. आधी मुकेश यांना मजूर कॅम्पसमध्ये चर्चेला बोलवण्यात आलं. त्यानंतर मारहाण करून त्यांच्या डोक्यात धारदार शस्त्राने वार करण्यात आले. छिन्न विछिन्न होईपर्यंत मुकेश यांच्या शरीरावर जखमा देखील करण्यात आल्या. सर्वात वाईट म्हणजे काय तर मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी कॅम्पसमध्ये एका सेफ्टी टँकमध्ये बांधून त्यांना मृतदेह लपवण्यात आला. ही घटना घडल्यावर सर्व आरोपी फरार झाले. संपूर्ण जगभरामध्ये देशभरामध्ये ह्या घटनेचं पडसाद उमटल्यानंतर अखेरीस सर्व फरार आरोपींना पोलिसांना गजाआड करण्यामध्ये यश आलंय. पण एक प्रश्न सर्वांच्या डोक्यात उंच होतो तो म्हणजे इतकं नीच कृत्य करण्याचं ठेकेदाराचं नेमकं धाडस झालंच कसं? आणि बस्तरमधील सरकारी बांधकाम आणि खाण उद्योगाची निगडीत बड्या कंत्राटदाराच्या यादीमध्ये खरं तर ह्या आरोपी ठेकेदाराचं नाव होतं. काही महिन्यापूर्वी महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं याच आरोपी ठेकेदार सुरेश चंद्रकारला नवापूर विधानसभा मतदारसंघातील निरीक्षक म्हणून त्याची नेमणूक करण्यात आली होती.
आता बघा, खरं तर या ठेकेदाराचं नाव सर्वात जास्त चर्चेत आलं ते दोन हजार बावीसमध्ये. त्याचं कारण होतं की त्र्याहत्तर टक्के आदिवासी लोकसंख्या असलेल्या बिजापूरमध्ये त्यांनी शाही पद्धतीने त्याचं लग्न केलं होतं. त्याच्या होणाऱ्या पत्नीला सासरी आणण्यासाठी त्यांना एक प्रायव्हेट हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्यात आली होती. तर याहून ह्याच्या पलीकडे सांगायचं झालं तर याशिवाय बिजापूर सारख्या ठिकाणी स्वतःच्या लग्नात नाचण्यासाठी म्हणून रशियन डान्सर देखील बोलवल्या होत्या. याच ठेकेदार पट्ट्याला एवढा पैसा खाऊन देखील गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्ट सहजपणे मिळत होतं. याचा अर्थ असा की राजकीय वर्धा असल्याशिवाय हे सगळं होणं शक्य नाही. त्याची या परिसरामध्ये प्रचंड दहशत देखील होती. अनेक गपळे करून देखील त्याच्या विरोधात बोलण्याची अजिबात कुणाची हिंमत आतापर्यंत झाली नव्हती. ती हिंमत करून दाखवली होती ते Mukesh chandrakar यांनी. आणि त्याच रस्त्यात केलेल्या घोटाळा मुकेश यांनी समोर आणल्यानंतर ठेकेदार प्रचंड इरेला पेटला होता आणि याच रागातून मुकेश यांचा काटा काढण्याचं ठरवलं गेलं. मुकेश आज आपल्यात नाही आहेत, पण त्यांच्या जाण्यानं छत्तीसगडमध्ये विविध आंदोलनं होत आहेत. मुकेश यांच्या भावाची अर्थ हा कायकली तर हलक्या काळजाच्या माणसांना न सहन होणारी आहे. पोलीस प्रशासन आणि सरकारी लक्तरं या हत्येनं अक्षरशः वेशीवर टांगले झाल्यासारखे झाले आहेत. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचा आवाज छाटून टाकला गेला आहे. एका सुशिक्षित आदिवासी भागातील लोकांसाठी धावून जाणाऱ्या एका हुरनर एका निर्भीड पत्रकाराचा व्यवस्थेनं पद्धतशीर बळी घेतलाय. राजकारणाचे संसाधन बांधून असणाऱ्या या ठेकेदाराला कायदेशीर शिक्षा मिळेल का हा प्रश्न आहेच. पण नक्षलवादी हल्ले, चकमकी यावर विस्तृत अहवाल लिहिणाऱ्या माओवाद्यांनी पकडलेल्या सी आर एफ जवानांना सुटकेसाठी स्वतःचा जीव टांगणीला लावणाऱ्या Mukesh chandrakar यांना न्याय मिळेल की नाही? सरकार, प्रशासन आणि सर्वसामान्य नागरिक म्हणून आपलं ते सर्वांचं अपयश ठरेल एवढं मात्र नक्की आहे. पत्रकार Mukesh chandrakar यांना जनमनतक परिवाराच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.